आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षाकडून इच्छुकांचे अर्ज भरून घेतले जात आहेत. एमआयएमचे शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी आहेत. मात्र पक्षाने इच्छुक अर्ज शाब्दीकडे देण्याऐवजी पदाधिकारी शौकत पठाण यांच्याकडे दिले आहे. यामुळे पक्षात तर्कवितर्क लावले जात आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी शौकत पठाण यांनी काँग्रेसमधून एमआयएम मध्ये प्रवेश केला. यानंतर काही दिवसांनी पक्षात राजकारण सुरू झाले. शौकत पठाण यांना जिल्ह्याची तर शाब्दी यांना शहराची जबाबदारी देण्यात आल्याच्या चर्चेला उधाण आले होते. ही चर्चा आजपर्यंत थांबत नाही. शाब्दी आणि पठाण दोघेही स्वतंत्र बैठका घेत होते. अद्याप पठाण यांना जिल्हाध्यक्ष किंवा शहराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली नाही जबाबदारी देण्यात आली नाही. मात्र आगामी महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक अर्ज इच्छुकांना देणे आणि त्यांच्याकडून स्वीकारणे ही जबाबदारी शौकत पठाण यांना देण्यात आली आहे. याबाबत त्यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. हे अर्ज मौलाली चौक येथील एमआयएम पक्षाच्या कार्यालयात सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत स्वीकारले जात आहेत. आजपर्यंत पंचेचाळीस जणांनी अर्ज घेतले असून तेवीस डिसेंबर रोजी हॉटेल लोटसमध्ये सकाळी दहा वाजल्यापासून इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. माहिती पठाण यांनी दिली. महापालिका निवडणुकीसाठी पक्षाने मला इच्छुकांचे अर्ज दिले, त्यामुळे मी इच्छुकांकडून भरून घेत आहे. त्यामुळे माझ्यात आणि शाब्दी यांच्यामध्ये वादविवाद आहे किंवा काही राजकारण आहे असे नाही. आम्ही सर्व एक दिलाने काम करत आहोत, असे एमआयएमचे पदाधिकारी शौकत पठाण यांनी म्हटले. तर दुसरीकडे माझ्याकडे सोलापूरसह मुंबईची सुद्धा जबाबदारी देण्यात आली आहे. मुंबईचे काम अधिक आहे, त्यासाठी माझ्याशी चर्चा करून शौकत पठाण यांना इच्छुकांचे अर्ज भरून घेण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पक्षाचा जो आदेश असतो तो माझ्यासह प्रत्येक कार्यकर्ता मानत असतो. आम्ही सर्व एकच आहोत, असे एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी म्हणाले.